नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Maha Turning Point या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 5500 प्रश्नसंच या सिरीजमधील भाग क्रमांक 41 बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. तसेच मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न काय दिलेला आहे, हवामान आणीबाणी जाहीर करणारा पहिला देश कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, ब्रिटन. ब्रिटन हा हवामान आणीबाणी जाहीर करणारा जगातील पहिला देश आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताने प्रस्तावनाची भाषा कोणत्या देशाकडून स्वीकारली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया या देशाकडून भारताने प्रस्तावनाची भाषा ऑस्ट्रेलिया या देशाकडून स्वीकारली आहे. पुढचा प्रश्न आहे, मसुदा समितीच्या अध्यक्षपदी बाबासाहेब आंबेडकर यांची निवड कोणत्या वर्षी झाली होती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, 29 ऑगस्ट 1947 या वर्षी मसुदा समितीच्या अध्यक्षपदी बाबासाहेब आंबेडकरांची निवड झाली होती. पुढचा प्रश्न आहे, भारतीय भाषांचा राज्यघटनेतील कोणत्या अनुसूचीमध्ये समावेश करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, अनुसूची 8 मध्ये भारतीय भाषांचा समावेश करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, तुरटीचा वापर खालीलपैकी कशासाठी केला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, रक्तप्रवाह थांबवण्यासाठी तुरटीचा वापर केला जातो. पुढचा प्रश्न आहे, स्वाईन फ्लू हा रोग कशामुळे होतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, H1N1 या विषाणूमुळे स्वाईन फ्लू हा आजार होतो. पुढचा प्रश्न आहे, मानवी शरीरात किती किलोमीटर लांबीच्या रक्तवाहिन्या असतात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 97,000 इतक्या लांबीच्या मानवी शरीरात रक्तवाहिन्या असतात. किती? 97,000 इतक्या लांबीच्या रक्तवाहिन्या मानवी शरीरात असतात. पुढचा प्रश्न आहे, प्रभात फेरी व मुलांची वानरसेना कोणत्या आंदोलनात आघाडीवर होती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सविनय कायदेभंग. सविनय कायदेभंगामध्ये प्रभात फेरी व मुलांची वानरसेना सविनय कायदेभंगामध्ये आघाडीवर होती. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता देश G4चा सदस्य नाही? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, रशिया. रशिया हा देश G4चा सदस्य नाही. पुढचा प्रश्न आहे, सांबर सरोवर कोणत्या राज्यात आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, राजस्थान. राजस्थान या राज्यामध्ये सांबर सरोवर आहे. पुढचा प्रश्न आहे, ए प्रॉमिस लँड हे पुस्तक कोणाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, Barack Obama. Barack Obama यांनी ए प्रॉमिस लँड हे पुस्तक लिहिले आहे. पुढचा प्रश्न आहे, बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली होती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 1863 या वर्षी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना महात्मा ज्योतिबा फुले यांनी 1863 या वर्षी केली होती. पुढचा प्रश्न आहे, सविनय कायदेभंगाचा ठराव कोणत्या अधिवेशनात मंजूर करण्यात आला होता? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, लाहोर. लाहोर या अधिवेशनामध्ये सविनय कायदेभंगाचा ठराव संमत करण्यात आला होता.
पुढचा प्रश्न आहे, मुस्लिम लीगने कोणता दिवस पाकिस्तान दिवस म्हणून साजरा केला? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 23 मार्च 1943. यावर्षी मुस्लिम लीगने पाकिस्तान दिवस म्हणून साजरा केला होता. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी मसुदा समितीचे उपाध्यक्ष कोण होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सय्यद मोहम्मद सादुल्ला. हे मित्रांनो मसुदा समितीचे उपाध्यक्ष होते. कोण? सय्यद मोहम्मद सादुल्ला हे मसुदा समितीचे उपाध्यक्ष होते. तर मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न आहे, भारतात कोळसा खाणीची सुरुवात सर्वप्रथम कोठे झाली? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, राणीगंज. राणीगंज या ठिकाणी भारतात कोळसा खाणीची सर्वप्रथम सुरुवात झाली होती. पुढचा प्रश्न आहे, विदर्भात कोणत्या नदीचे खोरे आढळते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, वर्धा, वैनगंगा या नद्यांचे खोरे विदर्भामध्ये आढळून येते. पुढचा प्रश्न आहे, मानव धर्म सभेची स्थापना कोणी केली होती? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी मानव धर्म सभेची स्थापना केली होती. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते वृत्तपत्र बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केले नव्हते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, संदेश. संदेश हे वृत्तपत्र बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केले नव्हते. पुढचा प्रश्न आहे, रेडी हे बंदर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये रेडी हे बंदर आहे. पुढचा प्रश्न आहे, आर्कियन खडकात कोणते खनिज सापडून येते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, लोह खनिज. लोह खनिज हे खनिज मित्रांनो आर्कियन खडकामध्ये सापडून येते. पुढचा प्रश्न आहे, मायणी पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सातारा. सातारा या जिल्ह्यामध्ये मायणी पक्षी अभयारण्य आहे. पुढचा प्रश्न आहे, बाळापूर हा किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, अकोला. अकोला या जिल्ह्यामध्ये बाळापूर हा किल्ला आहे. पुढचा प्रश्न आहे, आधुनिक मराठीचे जनक म्हणून कोण ओळखले जातात? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, विष्णुशास्त्री चिपळूणकर. हे मित्रांनो आधुनिक मराठीचे जनक म्हणून ओळखले जातात. कोण? विष्णुशास्त्री चिपळूणकर. पुढचा प्रश्न आहे, हत्तीरोग संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, वर्धा. वर्धा या ठिकाणी हत्तीरोग संशोधन केंद्र आहे. पुढचा प्रश्न आहे, गोंड ही आदिवासी जमात कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, चंद्रपूर. चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये गोंड ही आदिवासी जमात आढळून येते. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिला पर्यटन जिल्हा कोणता आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग हा भारतातील पहिला पर्यटन जिल्हा आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणते राष्ट्रीय उद्यान सर्वात मोठे आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, गुगामल. गुगामल हे राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्रातील सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान आहे. पुढचा प्रश्न आहे, गंगटोक ही खालीलपैकी कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सिक्कीम. सिक्कीम या राज्याची गंगटोक ही राजधानी आहे.
पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या नदीच्या खोऱ्यात दगडी कोळशाच्या खाणी नाही? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, गंगा नदी खोरे. गंगा नदी खोऱ्यामध्ये दगडी कोळशाच्या खाणी आढळून येत नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 5500 प्रश्नसंच या सिरीजमधील भाग क्रमांक 41 बघितलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.